अर्थ उलटा, जो जाणे तो गुरुचा बेटा. पंढरपुरी पडली होड, मुटक्या परीस धांगड गोड. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचिया.
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया.
ज्ञानेशो भगवान विष्णुः निवृत्तिर्भगवान हरः सोपानो भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तेवी मी जे जे बोले ते ते प्रभू तुमचे शिकविले, म्हणून अवधारी जो आपुले आपण देवा मस्तक माझा पायावरी.
मस्तक माझा पायावरी,
मस्तक माझा पायावरी,
मस्तक माझा पायावरी.
राहो निरंतरी संतांच्या, राहो निरंतरी संतांच्या,
राहो निरंतरी संतांच्या, राहो निरंतरी संतांच्या, राहो निरंतरी संतांच्या, राहो निरंतरी.
मस्तक माझा पायावरी, राहो निरंतरी संतांच्या, राहो निरंतरी संतांच्या, राहो निरंतरी संतांच्या. संताले वरले दिंडी, संताले वरले दिंडी, हाती खुरक्या काखेत मुंडी. पंढरपुरी पडली होड, मुटक्या परीस धांगड गोड.
पूजनीय श्री नाथ महाराज प्रस्तुत या अभंगाच्या माध्यमातून कूट पद्धतीने जगताविषयी साधूंच्या हृदयात काय असतं याचं स्पष्टीकरण करतात. ढल या अभंगावर आपल्याला तास सव्वा तास चिंतन करायचंच आहे, पण तत्पूर्वी थोडासा परिहार देणं गरजेचं आहे आणि शास्त्राचा तसा नियमही आहे की हा परिहार जीवाच्या समोर द्यावा, देव आणि संत यांच्या समोर देऊ नये. याचं कारण सांगता तुम्हा कळो येते अंतर,
सांगता
न सांगता तुम्हा कळो येते अंतर. का बरं न सांगता कळो येते? कारण विश्वी.